श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 28 जुलै. नाम घेणाऱ्याच्या मागे पुढेच मी उभा आहे. गूढ शोधून काढण्याकडे मनुष्याची नेहमी प्रवृत्ती असते. कोकणामध्ये पाण्याचे झरे आढळतात, ते कुठून येतात ते कळत नाही. म्हणजे केवळ दृश्यामध्ये असणाऱ्या गोष्टींचे देखील मूळ आपल्याला उकलत नाही, मग जे अदृश्यच आहे त्याचे मूळ आपल्याला कसे कळणार? मी बोलतो कसा, माझे मन कुठून येते, हे देहबुद्धीमध्ये राहणाऱ्यांना कळणे कठीण आहे. नामामध्ये जे स्वतःला विसरले त्यांनाच मी खरा कळालो. स्वतःच्या प्रपंचाचे कल्याण करून घेण्यासाठी तुम्ही माझ्याकडे येता, पण कोळसा जितका जास्त उगळायचा तितका तो काळाच होत जातो. त्याप्रमाणे प्रपंचामध्ये कसेही केले तरी दुःखच पदरात पडते. आपण समजून उमजून ज्या चुका करतो त्यांचा दोष आपल्याकडे असतो आणि न समजता जी चूक होते त्याचा दोष नाही. प्रपंचाच्या आसक्तीने दुःख परंपरा येते हा अनुभव दररोज येत असून सुद्धा आपण प्रपंचामध्ये आसक्ती ठेवतो, हा दोष नव्हे काय? आपले कुठे चुकते आहे ते पहावे आणि जे चुकते ते सुधारावे. प्रपंचामध्ये मनासारख्या गोष्टी कुठे मिळतात? त्या मिळणे न मिळणे आपल्या हातामध्येच नसते. मग अमुक एक हवे किंवा नको असे कशाला म्हणावे? रामाचेच होऊन राहावे म्हणजे झाले. जो रामाजवळ विषय मागतो त्याला रामापेक्षा त्या विषयाचेच प्रेम जास्त आहे हे सिद्ध होते. मी तुमच्याकडे येतो, पण मला येण्यासाठी तुम्ही वाट मोकळी ठेवीत नाही. मी येण्यासाठी तुम्ही वाट मोकळी करा, म्हणजे सतत नामस्मरणामध्ये राहा. मी कधीच कुणाबद्दल निराश होत नाही. जो मनुष्य म्हणून जन्माला आला त्याचा उद्धार हा होणारच. मला रामा वाचून दुसरे जिवलग कोणी नाही. देहाच्या भोगांना मी कंटाळलो आहे. तुम्ही भगवंताचे नाम घ्यावे या पलीकडे खरोखर मला दुसरी कसलीही अपेक्षा नाही. रात्रंदिवस माझ्या माणसांना मी हेच सांगतो आहे की वाटेल ते झाले तरी भगवंताचे नाम कधीच सोडू नका. जो माझा म्हणतो त्याला नामाचे प्रेम असलेच पाहिजे. जीवनामध्ये तुम्ही घाबरू नका, धीर सोडू नका आणि घ्यायचे झाले तर नामच घ्या. माझा नियम असा आहे की परमार्थाची एकही गोष्ट अशी असता कामा नये की जी व्यवहाराच्या आड येते. माझ्या गावी पैसा पिकत नाही, पण भक्ती मात्र खास पिकते. ज्याच्याजवळ भगवंताचे नाम आहे त्याच्या मागे पुढे मी उभा आहे आणि मी तुमच्याजवळ आहेच. तो कसा आहे याचा विचार तुम्ही करू नका. तुम्ही फक्त नाम घ्या, बाकीचे सर्व मी करतो. शुद्धीमध्ये नाम घेण्याची जबाबदारी तुमची आहे. मग झोपेमध्ये आणि बेशुद्धीमध्ये नाम घेण्याची जबाबदारी ही माझी आहे, ती मी सांभाळीन. आजचे बोधवचन, जेथे नाम तेथे मी, हा भरोसा बाळगून असावे तुम्ही. जय जय रघुवीर समर्थ.